हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज कोण वार आहे? आज आहे बुधवार. तुम्ही तर बघितलं माझं माझं जे काय रुटीन आहे नाही का, ठाणे ठाण्याचं सामान शिफ्ट केलं, प्रतीकचं घर सेट केलं, करीनाच्या घराची क्लिनिंग केली, हेही घर सेट केलं. तर आता थोडंसं म्हटलं स्वतःलाही थोडंसं इम्पॉर्टन्स दिला पाहिजे, स्वतःलाही महत्त्व दिलं पाहिजे. तर ॲक्च्युली आता मी काय कुठे मातीमध्ये जात नाही पाय खराब व्हायला, पण पाय खराब होण्यामागे सुद्धा हेरिडिटी कारण असू शकतं, हे मला स्वतःवरून रिअलाईज झालं. कारण की माझा मातीशी कुठेच कन्सर्न येत नाही, तरी सुद्धा माझे थोडेसे ते आपण काय म्हणतो एडिया भेगा टाचेला जे होतं ते थोडंफार आहे मला, म्हणून मला पेडिक्युअर करायचं आहे. तर कामं सगळे झालेले आहे, स्वयंपाक वगैरे सगळं, दुपारची वेळ आहे, दोन वाजलेलं आहे. आणि सोसायटीमध्ये जे सलॉन आहे तिथेच मी पेडिक्युअर करायला जाते. चला तुम्हालाही घेऊन चलते माझ्याबरोबर. इकडच्या मुलींचे नावं फार छान असतात. आता कॉरिडॉर झाडत होते एक मुलगी, म्हटलं की क्या नाम है बेटा आपका? भवानी. <laughs> म्हटलं ते शू रॅक है ना, उसके नीचे से भी थोड़ा झाड़ू लगा लेना बेटा. ओके ओके म्हणे. आपका क्या नाम है बेटा?
मेरा मंजुला.
हाँ, मंजुला. आणि ही आहे मंजुला. हे सलॉन मी त्या दिवशी पण तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा, आणि आता इथे पेडिक्युअर होणार आहे माझं. मला आता खरं सांगू तर घरी करायलाही काही नव्हतं, आणि मग माझं कधीच्या डोक्यात होतं ॲक्च्युली रेग्युलर करना है, मैंने ऑलरेडी बोल दिया था फोन पे, त्यासाठी पण काहीतरी करायला पाहिजे म्हणून मग मी इथे आली पेडिक्युअर करायला. तर समोर काहीतरी फंक्शन चालू आहे, फंक्शन हॉल आहे. इथे कायम फंक्शन होत राहतात. आता जे लोकांचे फ्लॅट्स आहेत मग ते पूजा करतात, तर इकडच्या पद्धती वगैरे बऱ्याच वेगळ्या आहे. पण मग जेवण वगैरे असं फंक्शन हॉलमध्ये ठेवतात, कारण मी जेव्हाही इथे येते समोरच्या हॉलमध्ये काहीतरी फंक्शन चालू असतं. चला मस्तपैकी आता तिला सांगते, बाई गरम गरम पाणी घे, जेणेकरून थंडी नको मला वाजायला, आणि पेडिक्युअर करून घेते मस्तपैकी. आणि इथे अशा पद्धतीने माझे पाय मी गरम गरम पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आपण सर्वजणी ना चेहऱ्याला महत्त्व देतो आणि चेहऱ्याची काळजी घेतो. चेहऱ्याची तर काळजी घ्यायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या पायांची देखील काळजी घ्यायला पाहिजे, कारण आपल्या संपूर्ण शरीराचा भार बिचारे आपले पाय सोसत असतात. म्हणून नेहमी नाही, पण जेव्हाही मधून मधून कधी पॉसिबल होईल किंवा मला वाटतं की नाही बुवा पाय खूपच ड्राय झाले आणि त्यांना पेडिक्युअरची गरज आहे, अशा वेळेस मग मी पेडिक्युअर करून घेते. ॲक्च्युली माझ्याकडे करण्याच्या सगळ्या वस्तू आहेत पेडिक्युअरसाठी लागणाऱ्या, परंतु स्वतःच्या हाताने इतकं प्रॉपर नाही होत, म्हणून मग मी सलॉनमध्ये करणं प्रिफर करते. तर छान केलं त्या मुलींनी. छोट्या छोट्या मुली आहे बिचाऱ्या, अगदी मला तर बघून खूपच छोट्या वाटल्या. माझ्या पायांचा आकार ना माझ्या वडिलांवर गेलाय. कुणा कुणाचे पाय किती छान आकार असतो, पण माझे मला बिलकुल आवडत नाही. पण चला, पेडिक्युअर केल्यामुळे जरा बरे दिसायला लागले असं मला वाटतंय. हे माझ्याकडे फ्रुट्स ठेवण्यासाठी मस्त असं टोपलं मी घेतलं होतं. टोपलंच म्हणू शकतो ना का आपण याला, पण छान आहे शोपीस सारखं ते मी चिमटे ठेवायला केलंय. आणि इथे मी माझी ब्युटी ब्लेंडर, स्पॉन्ज वगैरे मेकअप करायला जे यूज होता ते छान असे स्वच्छ धुतले गरम पाण्यामध्ये आणि वाळायला ठेवले प्लेटमध्ये. इथे तुम्ही बघू शकता मी काही प्रोडक्ट मागवलेले आहे, जसं की हे मिंत्रा मिंत्रावरून आलंय, अगेन हे पण मिंत्रावरून आलंय, तीनही मिशोंचेच असणार आहे आणि हे पण अगेन मिंत्राचं आहे. तर मी काय मागवलंय ते मी तुम्हाला दाखवते. ओके, ऍक्च्युली बऱ्याचदा माझ्याही लक्षात राहत नाही की मी काय ऑर्डर केलंय असं. <laughs> जसं काल परवाच्याच एका व्हिडिओमध्ये मी माझे प्रोड मेकअप प्रोडक्ट शेअर केले बघा तुमच्याबरोबर, त्यावेळेसच मी सांगितलं की ऑफर वगैरे असतं त्यावेळेस घेऊन घ्यायचे प्रोडक्ट. हे बघा, ही आहे फिटमीची कॉम्पॅक्ट पावडर, ही मी ही मी मागवली आहे आणि ऑफर्स चांगले आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर हे आहे मेबलिन फिटमीचं कन्सिलर, जे की माझं संपत आलं होतं. येस, हा स्विस ब्युटीचा लिप ग्लॉस मी मागवलेला आहे आणि मी माझ्या लाईफमध्ये लिप ग्लॉस कधीच वापरलेला नाहीये, पण ह्यावेळेस मागवून बघितला, म्हटलं बघू कधी कधी आपल्याला नको वाटतं लिपस्टिक लावायला, पण थोडंसं छानही दिसायचं असतं, त्यावेळेस आपण लिप ग्लॉस लावू शकतो. त्याचबरोबर माझं मेकअप फिक्सरही संपायला आलंय, त्यामुळे मी मेकअप फिक्सरही मागवलं. त्यानंतर हा बघा, हा माझा मेबलिनचा मेबलिन फिटमी फिटमीचा वन वन फाय शेड, जे की फाउंडेशन पण माझं संपत आलं होतं. बरेच मेकअप प्रोडक्ट मागवले ऍक्च्युली मी. ही बघा, या पावडरबद्दल मी बोलली, हे की खूप अफोर्डेबल आहे आणि खूप छान आहे. मी बऱ्याच वापरल्या आहे Lakme loose rose powder. By mistake दोन ऑर्डर केल्या, पण चला ठीक आहे, मला आवडतात तर काय प्रॉब्लेम नाही. तर स्विस ब्युटीचं कंटूर पॅलेटही मी मागवलंय, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये बरेच शेड आहेत. तर मी ते मागवलं, ऑफरमध्ये होतं आणि स्विस ब्युटीचे प्रोडक्ट मी वापरले काही काही, तर छान आहेत म्हणून मी हे स्विस ब्युटीचं कंटूर पॅलेट पण मागवलं. हायलायटरबद्दल मी बोलत होते ना, ते हे हे हायलायटर आहे स्विस ब्युटीचं हायलायटर. मी बोलली बघा की माझं करीनाने घेतलं हे स्विस ब्युटीचं हायलायटर, जे की खूप छान आहे. मी आधी म्हणजे हे माझं सेकंड आहे, तर फर्स्ट मी वापरलं तर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं आणि अफोर्डेबल आहे. हे मी मिशोवरनं मागवलेलं आहे. हे आहे वॉल स्टिकर, तुम्हाला आठवत असेल माझ्या ठाण्याच्या घरामध्ये हॉलमध्ये लावलेले होते ना स्टिकर, मला आवडतात. ओ, तर हे लावल्यानंतर मग तुमच्या लक्षात येणार आहे की हे कशा पद्धतीचं आहे ते तुम्ही मला लावल्यानंतर सांगालच कसं वाटलं काय वाटलं. ते का हे काय आहे आणि हे कशासाठी मागवलं आहे, याचा उपयोग मी कशा पद्धतीने करणार आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. सांगणार काय दाखवणार आहे त्यावेळेस तुम्ही मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं. तर हे बघा, हा पण एक पेपर आहे जो स्टिक केला जातो, तो मी कशासाठी मागवला आहे आणि त्याचा मी काय यूज करणार आहे, कशा पद्धतीने यूज करणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे बघा, ही आहे कोठी. प्रशांतजींना बिलकुल आवडत नाही, ते मला वारंवार सांगत असतात फेक हा डब्बा, फेक हा डब्बा, कारण की ती बाहेरून तिचं बराचसा गेटअप जो आहे तो खराब झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बरीच जुनी हे ही माझ्या लग्नाच्याही आधीपासूनची आहे. तर आता आमच्याच लग्नाला पंचवीस वर्ष झाले, तुम्ही विचार करा, तर पंचवीस वर्ष होऊन गेले. आणि पूर्वी खूप चलन होतं ह्या गोष्टींचं, आज अद्यापही आहे. धान्य वगैरे खेड्यापाड्यांवर नागलीचे पापड, असं कोठ्या भरून भरून नागलीचे पापड केले जातात आणि कोठ्या भरून ठेवल्या जातात. तर अशी काही याची अवस्था झालेली आहे आणि म्हणून ते मला सांगता की तू हे फेकून दे, परंतु मी मात्र नाही फेकत, कारण की हे बघा याच्यामध्ये सगळे बऱ्याचशा अशा पूजेशी रिलेटेड वगैरे बऱ्याचशा वस्तू मी याच्यामध्ये ठेवलेला आहे. याला जरा मी चेंज करते, असं बनवण्याचा प्रयत्न करते जेणेकरून प्रशांतजी मला म्हणणार नाही की हे डबडं फेक. तर मी बघा आता याला कसं चेंज करते ते, याची रूपरेषा, याचा कायापलट करायचा, कायापालट करायचा विचार करते मी, आणि तो मी कशा पद्धतीने करते ते मी तुम्हाला दाखवते आता. तर मी खूप काही अशी क्रिएटिव्ह पर्सन नाही आहे, पण जस्ट मी ट्राय करते. कोठीचं जरा मेजरमेंट वगैरे घेतलं मी की एका साईडला किती पेपर लागेल तो. आणि हा गोल्डन फॉईल पेपर आहे, कर्ली फॉईल पेपर असंच काहीतरी नाव होतं याचं. आणि हा मी मीशोवरनं मागवलेला आहे आणि याची प्राईस जी आहे ती वन सिक्स्टी नाईन, एकशे एकोणसत्तर रुपये. तो ॲक्च्युली मी ना दिवाळीच्या आधी खूप सगळ्या वस्तू मागवल्या होत्या डेकोरेशनशी रिलेटेड वगैरे, तेव्हा हा माझ्या बघण्यात आला आणि मी म्हटलं चला मागवू. ॲक्च्युली मी ना यावेळेस असं ठरवलं होतं की आम्ही जे नेहमी गणपती बाप्पासाठी टेम्पल घेतो ना थर्माकॉलचं, ते न घेता आपण घरीच करू डेकोरेशन. पण प्रतीकने काय माझं ऐकलंच नाही आणि त्याने नेहमीप्रमाणे आणलं. तर छान होतं ते, खूप सुंदर, तुम्ही बघितलंच असणार आहे. पण त्यावेळेस हा पेपर मी मागवलेला होता आणि मग माझ्या सहज डोक्यात आलं, म्हटलं आता ह्या पेपरचं करायचं काय. तर मी तो अशा पद्धतीने या कोठीला तो स्टिक केला. ॲक्च्युली हा पेपर किचन वॉल, किचनमध्ये ज्या टाईल असतात त्याला लावण्यासाठी मोस्टली वापरला जातो. तर हा हीट रेजिस्टंट आहे, म्हणजे अग्नी पासूनही त्याला काहीच होत नाही. म्हणजे जो गे गॅसचा आपला ओटा असतो ना, प्लॅटफॉर्म, त्याला सुद्धा हा आपण लावू शकतो. किचनमधल्या सगळ्या टाईलला लावू शकतो, खूप छान दिसतो. त्यानंतर अशा कुठल्याही वस्तू, जसं मी आता कोठीला लावते, तुमचा समजा देव्हारा असेल लाकडी, जो बऱ्यापैकी जुना झालेला असेल आणि ज्याचं लुक एवढं काही चांगलं दिसत नाही, परंतु आपण अशा बऱ्याच वस्तू असतात, जसे की मी आता ही कोठी नाही फेकू शकत, तर त्या आपण अशा पद्धतीने त्यांना न्यू लुक देऊ शकतो असं मला वाटतं. तर तसंच काहीतरी मी इथं ट्राय करते. खूप परफेक्शनमध्ये नाही केलं मी हे, हे माझ्यासुद्धा लक्षात आलं, कारण की मी हे फर्स्ट टाईमच करत होती. तर हे कोठीला साईडला दोन्हीकडे हँडल होते पकडायचे, ते मला कळेना, तिथे मी पेपर कापून ते हँडल बाहेर काढू की नेमकं काय करू. तर मी ॲज it is वरून म्हटलं खूप काही जड नाही आहे कोठी, तर काही हँडलची गरज नाही आहे पकडायला वगैरे, म्हणून मी त्याच्यावरूनच पेपर असा स्टिक केला, तुम्ही बघू शकता. तर खूप परफेक्ट नाही लागला, परंतु जो आधी कोठीचा लुक होता तो मात्र नक्कीच चेंज झाला. परंतु त्याचबरोबर मी हेही सांगेल तुम्हाला की मला हे नंतर रिअलाईज झालं की मी गोल्डन ऐवजी सेम असा सिल्वर देखील येतो जो मी घ्यायला पाहिजे होता. म्हणजे माझ्या घरामध्ये जे काही फर्निचर करण्यात आलेलं आहे ऑलरेडी, ओनरने जे केलेलं आहे ते ग्रे कलरचंच आहे मोस्टली, आणि ग्रे आणि सिल्वर सारखा सारखाच असतो नाही का. तर मी सिल्वर फॉईल पेपर मागवायला पाहिजे होता आणि तो अप्लाय करायला पाहिजे होता. हा मला लावण्यानंतर लक्षात आलं, पण म्हटलं ठीक आहे ना, जर तो इझिली पुढे मागे निघाला, निघण्यासारखा असला तर नेक्स्ट टाइम आपण याला सिल्वर फॉईल पेपर यूज करू. आज तर मी गोल्डन केला आणि जेणेकरून बुवा ते दिसायला चांगलं दिसेल आणि त्याच्यामध्ये ज्या माझ्या वस्तू ठेवलेल्या आहे अशा बऱ्याचशा वस्तू ठेवण्यासाठी आपल्याला कोठीचा वगैरे वापर होतो. तर म्हणून मग मी असा हा पेपर अप्लाय केला. तर तुम्हाला कसं वाटलं, छान वाटली का ही माझी आयडिया? आपण कुठल्याही घरातल्या अशा बऱ्याच वस्तू असतील बघा तुमच्याही की ज्या चांगल्या आहे, अजून त्या काही अशा फेकण्यासारख्या वगैरे नाही आहे, परंतु त्यांचा आउटर लुक, बाहेरचा लुक खराब झाला आहे. त्यावेळेस आपण असं आजकाल खूप ऑनलाईन वस्तू मिळतात आणि जसं की हाही पेपर बघा मला किती स्वस्त मिळाला आहे, एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये काय येतं. तर तो आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पेपर्स येतात जे स्टिक करून आपण वस्तूंना नवीन लुक देऊ शकतो आणि त्यांचं जे लाईफ स्पॅन आहे ते वाढवू शकतो, म्हणजे ते आपण वापरात आणू शकतो. तर हाच विचार करून मी ते हा जो फॉईल पेपर आहे गोल्डन हा पूर्ण कोठीला अशा पद्धतीने रॅप केला, पण तो मी पूर्ण असा चौकोनी चौकोनी आकाराची कोठी आहे नाही का, पीस कट न करता तसाही चौकोनी असा डायरेक्ट लावू शकत होते, परंतु मी एका एका पार्टचं मेजरमेंट घेऊन तेवढा पेपर असा कट करून थोडा एक्स्ट्रा घेतला, जेणेकरून खाली पण कोठीला तो फोल्ड करून देण्यात येईल. आणि कोठीचं जे झाकण आहे त्याला पण वरून लावला आणि त्या एक रोलमध्ये एवढाच सगळा पेपर होता जो माझी कोठी करून झाली.
आधीचा जो कोठीचा लुक होता आणि आत्ताचा जो लुक आहे तर बराचसा चेंज झाला आहे लुकमध्ये असं मला वाटतं. आधी म्हणजे ती बिलकुल प्रशांतजींना घरात ठेवण्यासारखी वाटत नव्हती. आता मी त्यांना सांगेल की हे बघा, हा घ्या मी बनवला आहे गोल्डचा डब्बा. तर खूप थोडे पैसे खर्च करून मी बनवला आहे, गोल्डची कोठी आपण याला म्हणू शकतो. तर चला आपण पेपरच लावलाय त्याला, जितके दिवस राहील तितके दिवस राहील. तिला काय विशेष उघडझाक केली जात नाही कोठीची, कधी सामान लागलं तेव्हाच. आणि बाहेरून स्टिक केलाय पेपर आणि एवढं काय प्रॉपर वेने नाही झाला माझ्याकडून, थोडं असं एअरमध्ये गेली कारण मी फर्स्ट टाइमच असा काही प्रयोग केला. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आयडिया? माझ्या सहज डोक्यात आलं आणि म्हणून मी ही आयडिया केली. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली, आवडली का? माझी ही आयडिया आवडली असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला माझ्या या व्हिडिओला लाईक करायचंय. आणि
आणि इथे हा लावण्यात आलेला आहे आमचा फोटो, जो की मला लावायचा नव्हता पण मिस्टर प्रशांतजींना फार इच्छा होती लावण्याची. प्रशांतजींनी आधी हा वाढवा करून ठेवलाय, टीव्ही इथे लावला होता. तर आता आम्ही तुळजाभवानी मातेचा फोटो लावतोय आम्ही. आणि हे बघा, हे देव्हाऱ्या शेजारी लावलेली आहे तुळजा मातेचा फोटो, जे की उत्तरेला तोंड होईल, उत्तरेला चालतं देवांचं तोंड.
आणि आता उद्या मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. सगळ्या मैत्रिणींना माहीतच असणार आहे मार्गशीर्ष गुरुवार चे व्रत कसे करतात काय, तरी पण मी एक थोडक्यात सांगते तुम्हाला. नेहमीपेक्षा आपण असं काही उपवास वगैरे असं काही खास दिवस असेल तर त्या दिवशी लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. सकाळी लवकर आंघोळ करून देवांची पूजा वगैरे करावी, जशी आपण रोज करतो तशी. आणि देवीची जी पूजा मांडणी आहे ती रात्री केली तरी चालते. पोथी वाचायच्या वेळेस आपण म्हणतो ना लक्ष्मी यायची वेळ झाली, सवसांची वेळ झाली, त्यावेळेस केली तरी चालते. पण सकाळी सकाळी केली तर चांगलं. आपण कुठली पण गोष्ट नाही का छान वाटते सकाळी सकाळी जर आपण पूजा मांडली, प्रसन्न वातावरण राहिलं आणि आपला उपवास असतो तो आपल्यालाही छान वाटतं. तर सकाळी मांडू शकता किंवा संध्याकाळी मांडू शकता. चौरंगावर लाल किंवा पिवळा तो अंथरून गणपतीची स्थापना करायची, देवीचा फोटो मूर्ती असेल ते ठेवायचं, कलशाची स्थापना करायची. त्यानंतर नैवेद्य, गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवता, देवी मातेला फळांचा नैवेद्य दाखवायचा, श्रीयंत्र असेल त्याचीही पूजा आपण करू शकतो. देवीचा टाक असेल त्याचीही पूजा आपण करू शकतो. फुलं वगैरे छान वाहायची, कथा संध्याकाळी वाचायची पद्धतीने उपवास केला जातो. आणि राहिले फराळाची गोष्ट, अनेक स्त्रिया फक्त चहा पाणी पिऊन उपवास करतात. मी पण बऱ्याचदा तसंच करते. आणि कुणी कुणी फळं घेतं, फलहार घेतं आणि चहा पाणी घेतं. आणि कुणी कुणी फराळही करतं, साबुदाण्याची खिचडी वगैरे. तर असं काही कंपल्शन नाहीये, देव असं काहीच म्हणत नाही. तुमच्या शरीराला जे झेपेल तुम्ही करा, असं निरंकारच केले पाहिजे असं काहीच नाही. देवी माता आपली आई आहे तर असं काही सांगत नाही देव आपल्याला. तर तुम्हाला उप खूप कडक उपवास करायचा त्रास होत असेल तर बिल खूप कडक उपवास असं बिलकुल करू नका, काहीतरी फराळ करा आणि मग उपवास करा असंच मी सांगेन. संध्याकाळी वरण भात, मेथीची भाजी, पोळी, भेंडीची भाजी, जी पण काही भाजी असेल आणि शिरा वगैरे असा प्रसादाला करायचा देवी मातेला रात्री. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे वस्तू ज्या ज्या जिथून जिथून घेतल्या, देवीचा फोटो, गणपती बाप्पा देव्हाऱ्यात सगळं जिथली तिथं ठेवून द्यायचं. कलशातलं पाणी झाडांना वगैरे टाकून द्यायचं, फुलं पानं जे आहे ते निर्मल्यामध्ये. तर मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.